CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli शहरातून आयशर वाहनामध्ये गोवंश बैल अवैधरित्या विनापरवाना धुरीच्या सहाय्याने गुरुवार व निर्दयपणे एकमेकांना बांधून चारा पाण्याची कुठलीही व्यवस्था न करता कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या 27 गोवंशाची युवकाच्या सतर्कतेमुळे प्राण वाचले आहेत. याबाबत असे की साबीर अहमद अलीम अहमद राहणार खानापूर जिल्हा सारंगपूर, मुख्तार सुलतान कुरेशी राहणार जामनेर जिल्हा जळगाव, मोहम्मद परशर मोहम्मद तय्यब राहणार मालेगाव, शेख असलम शेख कुरेशी राहणार शिवणा, ज्ञानेश्वर संतोष सुरटकर राहणार मादनी तालुका सिल्लोड यांना गोवंश रक्षकांनी पकडून Chikhli पोलीस स्टेशनमध्ये आणले. पुढील तपास Chikhli पोलीस करत आहेत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.